प्रथमतः मी महाराष्ट्र राज्य श सरकार शासनातर्फे सर्वसामान्य महिलांसाठी जी माझी लाडकी बहीण योजना ही योजना त्यांनी या अधिवेशनामध्ये मंजूर केल्याबद्दल प्रथमतः सर्वांच्या वतीनं मी शासनाचे मुख्य विशेषतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजितदादा पवारसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. एक सर्वसामान्य जनतेच्या जनतेतल्या महिलांसाठी सर्वसामान्य महिलांसाठी योजना त्यांनी या निमित्तानं चालू केली. खऱ्या अर्थानं ह्या योजनेचा अभ्यास केल्यानंतर आपल्या लक्षात येईल वयवर वयवर्ष एकवीस ते साठपर्यंतच्या महिलांना या याचा लाभ होणार आहे. ज्या महिला विधवा परित्यक्त्या असतील किंवा सर्वसामान्य घरातल्या महिला असतील ज्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आतलं असेल, अशा वेगवेगळ्या अटी त्यामध्ये असत असताना त्या महिलांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर त्यासाठी शासनामार्फतही तसं सर्व महिलांना आवाहन करण्यात आले की ह्या योजनेचा लवकरात लवकर सर्व महिलांनी लाभ घ्यायचा आहे. आणि पक्षीय पातळीवर सुद्धा ज्येष्ठांकडून ज मार्गदर्शनाकडून आम्हालाही तशा प सूचना आहेत की सर्वसामान्य महिलांपर्यंत पोचून ही शासकीय योजना लोकांपर्यंत आपण पोचवायची आहे. त्यासाठी जी लागणारी काही कागदपत्र आहेत, त्या उत्पन्नाचा दाखला असेल, डोमायसिल सर्टिफिकेट असतील किंवा तहसीलदारचा दाखला असेल किंवा तलाठ्यांकडून काही जी आवश्यक लागणारी कागदपत्र असतील, ही कागदपत्र आपणहून पुढाकार घेऊन त्या महिलांपर्यंत ह्या उपलब्ध होत असताना काय ज्या अडचणी येत असतील तर त्या अडचणी आमच्या संघटनेचे विद्यार्थी असतील किंवा युवक रा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे विद्यार्थी पदाधिकारी असतील, हे पदाधिकारी त्या त्या योजनेतला महिलांना लाभ देण्यासाठी एक मधला दुवा म्हणून त्या निमित्तानं काम करणार आहेत. शासन दरबारी ह्या सगळ्या प्रस्ताव मांडत असताना किंवा अर्ज देत असताना काय तर त्या पद्धतीच्या कागद उपलब्ध करत असताना काय अडचणी येतील तर त्यात प्रामुख्याने एक मधला दुवा म्हणून आमचे राष्ट्रवादीचे सर्व युवक पदाधिकारी त्या निमित्तानं काम करणार आहेत. आणि जास्तीत जास्त महिलांना जास्तीत जास्त महिलांना लाभधारक महिलांना याचा लाभ कसा होईल हा निश्चितपणे आम्ही त्या निमित्तानं प्रयत्न करणार आहोत.
ग्रामीण भागात जर पाहिले गेलं तर आपण सर्वसामान्य महिला त्या योजनेमध्ये असं नमूद केले की अडीच कोटीहून अधिक. पण ग्रामीण भागात कुठं कागदपत्रे किंवा त्यात पूर्तता करण्यासाठी कुठं तर सर्वसामान्य महिलांची कुठं तर लूट होते असं प्रकरण घडतायत काही दिवसापासून. त्याला कुठं तर आळा घालण्यासाठी काय आदेश किंवा काय?
ह्या योजनेचा महाराष्ट्रातील अडीच कोटी महिलांना लाभ मिळणार आहे. प्रामुख्यानं जास्त करून ग्रामीण भागातल्या महिलांना याचा फार मोठा लाभ होणार आहे. <clears throat> तर हा विचार लक्षात घेऊन आपण म्हणल्या पद्धतीनं ज्या महिलांना ग्रामीण भागातल्या महिलांना त्यांची घरगुती कामं असतील किंवा शेतातली कामं असतील, ह्या सगळ्या गोष्टीमुळं किंवा इतर गोष्टीचा अभाव असल्या कारणामुळं ही कागदपत्रे गोळा करण्यासाठी वेळ मिळणार नसेल किंवा तशी उपलब्ध होणार नाहीत, ही गोष्ट लक्षात घेऊन आम्ही राष्ट्रवादी युवकच्या माध्यमातून प्रत्येक गावोगावी त्या गावातल्या युवक जे काही आपले राष्ट्रवादी युवकचे पदाधिकारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत, हे त्या निमित्तानं गावात ग्रामपंचायतच्या समोर आपण त्या कॅम्प लावणार आहोत. त्या निमित्तानं ग्रामसेवक असेल, त्या गावचा तलाठी असतील किंवा तिथले संबंधित काही आशा वर्कर असतील, आरोग्य सेविका असतील, ह्या सर्वांना एकत्रित तिथं घेऊन महिलांना त्या निमित्तानं गोळा करून त्यांच्याकडे उपलब्ध असलेली कागदपत्रे आणि शासनाकडून लागणारे काही उत्पन्नाचे दाखले असतील, इतर काही जी कागदपत्रे द्यायची आहेत त्यांचा एकत्रित तिथं मेळ घालून कशा पद्धतीनं ह्या कागदपत्रे गोळा करण्यास मार्ग सुकर होईल किंवा सोयीस्कर त्या महिलांना जाईल, हा प्रयत्न आम्ही त्या निमित्तानं गावोगाव करणार आहोत.
शह योजनेच्या माध्यमातून दीड हजार रक्कम पंधरा ऑगस्टला पहिला हप्ता जमा होणार आहे. पण तलाठी कार्यालय, ग्रामसेवक यांच्याकडूनच खऱ्या अर्थानं लूट होती किंवा जास्त पैसे त्यांच्याकडून कागदपत्राला गेले जाते. ह्याला कटू काय तर आपण
आता ह्या दोन काल परवापासूनच ही योजना चालू झालेली आहे.
चालेल. हं,
आता आपल्याला लवकर शासनाने सांगितले की पंधरा जुलैपर्यंत आपल्याला ही सर्व कागदपत्र लवकर त्या निमित्तानं देऊन लवकरात लवकर त्या लाभधारक महिलांना आपल्याला पहिला हप्ता सोडायचा आहे.
हं, हं,
त्या संदर्भातनं सगळ्याच योजना, सगळेच कार्यालय त्या निमित्तानं आता सध्या कामाला लागलेले आहेत.
हं.
आम्ही त्यात पाठपुराव्यानं त्यामध्ये भाग घेतोय. पण असं जर कुठं कोण करत असेल किंवा एखाद्याकडे पैशाची मागणी होत असेल तर निश्चितपणे तशी मागणी होऊ देणार नाही किंवा करत असतील तर त्याला आळा घालण्याचं काम तिथल्या प प्रशासनाच्या प्रमुख माणसाकडे आम्ही आवर्जून त्या निमित्तानं उठाव करू आणि सर्वसामान्यांचं जर कोण लूट करत असेल तर ती लूट होऊ देणार नाही, अशी आम्ही या निमित्तानं खबरदारीसुद्धा आवर्जून आपण घेणार आहोत.
विरोधकाकडून टीका होती की अशी की विधानसभेच्या पार्श्वभूमीवर किंवा विधानसभा जवळ झाली त्या अनुषंगाने महिलांचं डोळे पुसले किंवा अशा टीका केल्या जातात महायुती सरकारनं, त्याला कसं बघताय?
नाही, आता काय एखादी योजना सत्ताधारी पक्षांनी मांडली की विरोधकांनी त्याच्यावर टीका करणं ही सर्वश्रुत आहे. त्यामुळं त्याकडं आपण बघत असताना असा विचार करतोय की सर्वसामान्य लोकांना लाभ देण्याचा हा कायमच महायुतीचा, म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना किंवा अजितदादा उपमुख्यमंत्री काम करत असताना किंवा फडणवीस साहेब हे सर्वजण काम करत असताना सर्वसामान्यांना केंद्रबिंदू म्हणून आत्तापर्यंतच्या योजना त्यांनी दिलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं ह्या योजना शेवटपर्यंत लोकांपर्यंत पोचल्या जाव्यात एवढी एकच भावना शासनामार्फत राबवली जात आहे. त्यामुळे त्यांची टीका ही निव्वळ फारस आहे. सर्वसामान्य लोकांना लाभ मिळतोय ह्यातच फार मोठा आनंद आहे.
तालुक्याच्या प्रशासकीय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना किंवा आता गर्दी चालू झाली, काय आदेश द्याल किंवा काय सांगाल?
मी आवर्जून तालुका प्रशासनाच्या पूर्ण तहसीलदार असतील किंवा गावोगाव काम करणारे सर्कल्स असतील किंवा त्याच्या अंतर्गत काम करणारे तलाठी असतील किंवा आरोग्य सेविका ज्यांच्याकडे जबाबदारी दिली आहे ते ते असतील, या सर्वांना आवर्जून सांगेन की या निमित्तानं सांगत असताना शासनानं ही सर्वसामान्य महिलांना डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या गोष्टीला संसाराला हातभार लावावा म्हणून ही योजना त्या निमित्तानं घोषित केलेली आहे. त्यासाठी पंधरा जुलैपर्यंत लवकरात लवकर देण्याचं आवाहनसुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. तर हा लाभ सर्वसामान्य लोकांपर्यंत मिळवण्यासाठी शासनानं सर्वतोपरी सहकार्य करावं. कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडून पैसे जे असतील किंवा इतर गोष्टीची काही मागणी न करता त्यांना दाखले या गरिबांना लवकरात लवकर देऊन त्यांना अनुदान लवकर कसं मिळेल याचा प्रयत्न करावा. जर तसं कोण आवर्जून आपल्याला जाणवलं की एखादा अधिकारी जाणीवपूर्वक अडवणूक करतोय किंवा एखाद्या महिलेची पिळवणूक करण्याचा प्रकार आपल्याला दिसून येतोय, तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी युवकची जी काही संघटना असेल ती निश्चितपणे त्याला चांगल्या पद्धतीनं उत्तर देईल. प्रशासनाला त्या निमित्तानं धारेवर धरून वरिष्ठांकडे आम्ही त्याची तक्रार करून त्याला निश्चितपणे आम्ही योग्य ते शासन करण्याचं नियोजन करण्यात येईल. महाराष्ट्र शासनानं काल घोषित केलेल्या माझी लाडकी बहीण योजना ही वयवर्षे एकवीस ते साठ वयोगटातल्या महिलांसाठी जी आवर्जून घोषित केलेली आहे. माझी या सर्व लाभार्थी महिलांना, माता भगिनींना विनंती आहे की आपण शासनानं ह्या जाहीर केलेल्या योजनेचा पूर्णपणे आपण लाभ घ्यावा. ह्या त्यासाठी जे काय पूरक कागदपत्रे असतील, अर्ज असतील, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपणास काही अडचणी येत असतील किंवा त्या संदर्भातल्या काही गोष्टी जी आपल्याला माहिती नसेल तर राष्ट्रवादी युवकच्या माध्यमातून आपण एक चळवळ राबवत असताना माझी तुमच्या सर्व महिला माता भगिनींना विनंती आहे की गावोगावच्या आमच्या राष्ट्रवादी युवकच्या पदाधिकाऱ्यांशी आपण संपर्क साधावा व त्यांच्यामार्फत त्या तुमच्या अडचणीची सोडवणूक करून तुम्हाला जास्तीत जास्त लाभ, लवकरात लवकर लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न ते आमचे पदाधिकारी करतील. तर आवर्जून आपण त्या सर्व राष्ट्रवादी युवक पदाधिकाऱ्यांशी आपण निश्चितपणे त्यांच्याशी संपर्क साधावा ही विनंती.